फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत, सावंतवाडी, वेंगुर्ले आणि मालवण नगर परिषदा या तिन्ही नगर परिषदांचं मतदान जे आहे ते अत्यंत शांततेनं पार पडलेलं आहे. आपण या संदर्भात आत्ताच जिल्हाधिकारी अ, श्रीमती तृप्ती धुडमिसे यांच्याशीही बातचीत केली आहे. त्यांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात वात पूर्णतः शांततामय वातावरणामध्ये, निर्भीड वातावरणामध्ये मतदान झालेलं आहे आणि विशेषतः बघितलं आपण तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावेळी मतदानाची टक्केवारी जी आहे ती वाढलेली आहे. आपण कणकवली नगरपंचायतचा विचार केला असता तर सर्वाधिक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकोणऐंशीहून अधिक टक्के जे मतदान आहे ते कणकवलीमध्ये झालेलं आहे. आपण पाहू शकतोय की इथं अ, प्रत्येक मतदान अ, निहाय केंद्रानं बघितलं आपण तर अ, मतदान केंद्रावरील कर्मचारी जे आहेत ते अ, कर्मचारी आपलं अ, सर्व साहित्य, ई व्ही एम मशीन असेल म्हणा किंवा अन्य साहित्य जे आहे ते स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यासाठी इथं निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाकडे, अर्थातच तहसीलदार कणकवली कार्यालयाकडे येताना आपणास दिसत आहेत. कणकवली येथील सतरा मतदान केंद्रावरती बघितलं आपण तर अत्यंत शांततेनं मतदान झालेलं आहे आणि मतदान केंद्रावरील केंद्राध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी केंद्र अ, कर्मचारी जे आहेत ते ई व्ही एम मशीन आणि अन्य साहित्य घेऊन अ, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा करण्यासाठी इथं आलेले दिसून येत आहेत. अ, त्यासोबत आपण बघतोय की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहिलं तर सर्वाधिक मतदान आपण जसं म्हटलं होतं तर एकोणऐंशी एकोणऐंशी टक्केहून जास्त मतदान जे आहे ते कणकवली तालुक्यामध्ये झालेलं आहे. साडेपाच वाजल्यानंतर बघितलं तर अंतिम अधिकृत आकडेवारी जरी आलेली नसली तरी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर साधारण सुमारे एक त्र्याहत्तर टक्के मतदान झाल्याची आकडेवारी समोर येत आहे. त्याच्यामध्ये सावंतवाडीमध्ये बघितलं आपण तर सर्वाधिक कमी मतदान जे एकोणसत्तर टक्क्याच्या आसपास झालेलं आहे. तर मालवण आणि वेंगुर्ले या दोन्ही नगर परिषदेच्या अ, निवडणुकीसाठी सुमारे चौऱ्याहत्तर टक्केहून अधिक मतदान झालेलं अ, प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र अंतिम अनिश्चित आकडेवारी जी आहे ती येण्यास अजून काही वेळ लागेल. पण तुर्तास जर पाहिलं आपण तर दोन हजार अठराची निवडणूक आणि दोन हजार पंचवीसची निवडणूक याच्यामध्ये संपूर्णतः जर आढावा घेतला तर मतदानाचा अ, आकडा जो आहे, मतदानाची टक्केवारी जी आहे ती निश्चितच वाढलेली आहे. जवळपास सात ते आठ टक्क्यांनी मतदान जे आहे ते वाढलेलं आहे आणि मतदारांनी उत्स्फूर्तपणे आपल्या घराबाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. लोकशाही जी आहे ती अजबू अधिक मजबूत करण्यासाठी आपलं योगदान दिलेलं दिसून येत आहे. मात्र असं असलं तरीसुद्धा जी मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होणार होती त्याबाबत मात्र अद्यापही संभ्रम अवस्था आहे, कारण नागपूर खंडपीठाकडनं जो काय आदेश निघालेला आहे, निर्णय झालेला आहे की संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी मतमोजणी करण्यात यावी, त्यानुसार एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी करण्यात येईल. मात्र याबाबत आपण कलेक्टर मॅडमशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की अद्यापही राज्य निवडणूक आयोगाकडनं असे आदेश सायंकाळी सात वाजेपर्यंत तरी आलेले नव्हते. मात्र याबाबत आदेश येण्याची शक्यता आहे आणि तसे आदेश आल्यास एकवीस डिसेंबर रोजीच या सर्व कणकवली असेल म्हणा किंवा सावंतवाडी, वेंगुर्ला आणि मालवण या सर्व नगर परिषदांची मतमोजणी जी आहे ती होईल आणि त्यानंतर समजून येईल की कोणाचं पारडं जड आहे आणि कोणाचं पारडं हलकं पडलं आणि कोण नगराध्यक्ष आले आणि कोणाचा भ्रमनिरास झाला हे खरं म्हणजे एकवीस डिसेंबरला समजून येईल. तुर्तास एवढंच सांगावं असं वाटतंय की संपूर्ण जिल्ह्यामध्ये बघितलं तर सुमारे त्र्याहत्तर टक्केहून अधिक मतदान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघितलं तर कणकवली नगरपंचायतमध्ये सर्वाधिक एकोणऐंशी टक्के जे आहे ते अत्यंत चुरशीने असं मतदान झालेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, kankavali.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.